badlapur कात्रप परिसरातल्या रिंग रोडवरील फुटपाथ हा नवीन जलवाहिन्या टाकण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं खोदण्यात आला होता. मात्र आता 7 ते 8 महिने उलटूनही या फुटपाथची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. शिवाय इथं मोठ्या अपघाताची शक्यता आहे. बदलापूरच्या कात्रप परिसरातील रिंग रोड बदलापूरचा मरीन ड्राईव्ह म्हणून ओळखला जातो. सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक फिरण्यासाठी येत असतात. 7 ते 8 महिन्यांपूर्वी पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत या रस्त्याचा फुटपाथ खोदण्यात आला. पेवर ब्लॉकचा फुटपाथ खोदून पाईपलाईन टाकण्यात आली. दुरुस्तीनंतर हा फुटपाथ पूर्ववत करणं आवश्यक होतं. मात्र तो तसाच ठेवल्यानं नागरिकांना रस्त्यावरूनच चालावं लागतंय. त्यामुळं इथं एखाद्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. फुटपाथ खोदल्यामुळं आता या रस्त्यावर कचऱ्याचे ढीगही साचू लागलेत. त्यामुळं फिरायला येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नगरपालिकेनं लवकरात लवकर फुटपाथची दुरुस्ती करून तो पूर्ववत करावा अशी मागणी इथल्या नागरिकांकडून होतीये. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.